नमस्कार मैत्रिणींनो, Kimaya या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करत आहे. मिठाचा उपयोग हा आपल्या स्वयंपाकघरापुरता मर्यादित नसून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये मिठाचे खूप सारे महत्त्व आहे. मिठा मिठापासून आपण आपल्या काही समस्या दूर करू शकतो. जीवनातील अनेक समस्यांवर स मिठा मीठ हे राम रामबाण उपाय ठरू शकते. उपायासाठी आपण जे मीठ वापरणार आहे ते समुद्री मीठ म्हणजे खडे मीठ असावे किंवा सेंधव मीठ असावे. घरातील मीठ हे नेहमी काचेच्या बरणीत ठेवावे. प्लॅस्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्या बरणीमध्ये मीठ ठेवू नये. मीठ कधी कोणाला उधार देऊ नये किंवा उसनेही देऊ नये. जर मीठ हे दान करायचे असेल तर मिठासोबत दुसरी कोणती तरी वस्तू दान करावी आणि ते अशा अशा ठिकाणी मीठ दान करावे तेथे मंदिरामध्ये भोजनाचा जो प्रसाद बनवला जातो त्या ठिकाणी आपण मिठाचे दान करू शकतो. कुण किंवा कोणत्याही अन्न छा छात्रेमध्ये, कोणत्याही पाकशाळेमध्ये आपण मीठ दान करू शकतो. पण मीठ ज्यावेळेस दान करतो त्यावेळेस फक्त मीठ द्यायचे नाही, तर त्यासोबत आपल्याला दुसऱ्या कोणत्याही तांदूळ, गहू किंवा ज्या उपयुक्त वस्तू आहेत, तेल, त्या त्यासोबत द्यायच्या आहेत. मीठ हे फक्त द्यायचे नाही. मीठ आणि लिंबू आपल्या उजव्या हातावरती रोजच्या रोज घासायचे आहे. आपले जे पॉइंट आहेत हातावरती ते आपल्याला जागे करायचे आहेत. आपल्याला यामुळे आपल्या ज्या समस्या असतात, एक पैशाच्या आणि आरोग्याच्या ज्या समस्या असतात त्या समस्या पूर्णपणे दूर होतात. त्यानंतर चमत्कार बघा. माणसाचे मुख्य टेन्शन असते पैसा आणि आरोग्य. या दोन गोष्टी जर चांगल्या असतील तर आपले आयुष्य चांगले जाते. खराब किंवा खरकट्या हातांनी मिठाच्या बरणीमध्ये हात घालू नका. बऱ्याच बायकांना सवय असते की चटणीचे हात, पिठाचे हात तसेच मिठाच्या बरणीमध्ये घातले जातात, पण तसं करू नका. मिठाच्या बरणीचा वापर झाल्यानंतर मिठाची बरणी हे स्वच्छ करून जागेवरती ठेवून द्यायची आहे. घरामध्ये सतत ताणतणाव वाढत असेल किंवा कोणतेही काम बिघडत असेल, अडचणी येत असतील वारंवार, तर आपल्या बाथरूममध्ये आणि टॉयलेटमध्ये खडे मिठाच्या मिठाच्या काचेच्या बाऊलमध्ये खडे मीठ भरून बाथरूममध्ये ठेवायचे आहे. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाऊन सकारात्मक शक्ती येते. आणि हे मीठ आपल्याला शनी दर शनिवारी बदलायचे आहे. कमीत कमी पंधरा ते पंधरा दिवसानंतर किंवा तीस दिवसांमध्ये हे मीठ आपल्याला नक्कीच बदलायचे आहे. ते मीठ ठेवल्यानंतर तसेच ठेवायचे नाही, तर ते मीठ वारंवार बदलले गेले पाहिजे. आणि बदलताना ते मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करा किंवा पा बेसिंगमध्ये सोडून द्या, पण त्या मीठ मीठ सोडून द्यायचे आहे आणि नवीन मीठ त्या बाउलमध्ये भरून पुन्हा पहिले मीठ आपल्याला सोडून द्यायचे आहे आणि नवीन पुन्हा शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी पुन्हा ते मीठ आपल्याला नवीन मीठ भरून बाऊल काचेच्या बाउलमध्ये ठेवायचे आहे. ज्यावेळी आपण घरामधील अडगळ काढतो त्यावेळी किंवा भंगार काढतो, रद्दी काढतो, ती विकल्यानंतर त्यामधून जे पैसे येतात त्या पैशांचा एक तरी मिठाचा पुडा आपण घरी आणावा. एखादी व्यक्ती खूप आजारी असेल तर त्या व्यक्तीच्या उशापाशी काचेच्याच बाउलमध्ये आपल्याला खडे मीठ भरून ठेवायचे आहे. ते दर शनिवारी बदलायचे आहे आणि पुन्हा नवीन मीठ आपण ठेवू शकतो. आंघोळीच्या पाण्यामध्येही आपल्याला खडे मीठ चिमूटभर टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. आपल्या मुलांनाही या सवयी लावा. आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून आंघोळ केल्यामुळे आपल्यातील निगेटिव्हिटी निघून जाते. आणि फक्त रविवारी आणि गुरुवारी आपण मीठ न टाकता साध्या पाण्याने आंघोळ करायची आहे. रविवारी पाण्यामध्ये मीठ टाकू नका. झोपताना एका टपामध्ये थोडे कोमट पाणी घेऊन त्यामध्ये थोडे खडे मीठ टाकून आपल्या घो घोट्यापर्यंत पाय बुडतील अशा पद्धतीने आपण त्या पाण्यामध्ये पाय ठेवून पाच ते दहा मिनिटं बसायचे आहे. त्यामुळे आपल्या शरीरातील जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जाते आणि खूप प्रसन्न वाटते, सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते. पती पत्नींमध्ये जर वारंवार वादविवाद होत असतील तर आपल्या बेडरूममध्ये काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ किंवा काळे मीठ बा बेडरूममध्ये कोणत्या तरी एका कोपऱ्यात व्यवस्थित ठिकाणी खडे मीठ ठेवावे. मेन दरवाजातून निगेटिव्हिटी जास्त येत असेल तर मेन दरवाजाच्या वरती काळ्या कपड्यामध्ये क खडे मिठाचे खडे किंवा काळ्या मिठाचा खडा दरवाजाच्या वरती बांधल्याने घरातील निगेटिव्हिटी कमी होते. पैसे टिकण्यासाठी काचेच्या एका ग्लासामध्ये आपल्याला खडे मीठ भरायचे आहे आणि त्यावरती चार पाच लवंगा, फुलाच्या लवंगा त्यावरती ठेवायच्या लावायच्या आहेत. ते आपल्या घराच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचे आहे. जर आपले दुकान असेल तर दुकानामध्येही आपण हा उपाय करू शकतो. यामुळे धनप्राप्ती होते. झोपेत जर आपल्याला एकदम डचकायला होत असेल किंवा वाईट स्वप्न पडत असतील तर आपल्याला एका कागदामध्ये मिठाचे खडे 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 बांधून त्याची पुडी करून आपल्या उशीशी उशी खाली ठेवायची आहे. त्यामुळे आपल्याला वाईट स्वप्न पडत नाहीत.
तोंड तोंडातून दुर्गंध वास येत असेल तर कोमट पाण्यामध्ये थोडे मीठ टाकून त्या पाण्याने आपल्याला चूळ भरायची आहे, गुळण्या करायच्या आहेत. त्यामुळे तोंडातील बॅक्टेरिया मर मरतो आणि आपल्या तोंडातील दुर्गंधी कमी होते. लहान मुलांची नजर काढण्यासाठीही खडे मिठाचा वापर केला जातो. ज्यावेळेस बाळ सतत रडत असेल किंवा किरकिर करत असेल त्यावेळेस खडे मीठ आपल्या हातामध्ये घेऊन मुलावरून सात वेळा उतरवून ते मीठ पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहे किंवा फ्लश करायचे आहे. यामुळे बाळाची निगेटिव्हिटी कमी होते आणि बाळ शांत होते. द जर लहान मुलं असतील तर दर शनिवारी किंवा प्रत्येक अमावस्येला असे केल्याने मुलांना नद नजर दोष होत नाही. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.